नमस्कार. आज दिवाणमान तलावावरती गौरी गणपतीचं विसर्जनसाठी येथे सर्व जमलेले आहेत. त्यासोबत आपले माजी महापौर नारायण मानकर साहेब आणि इतर आजी माजी नगरसेवक सर्व आलेले आहेत. आपण मानकर साहेबांशी बोलूया. मानकर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आजच्या ह्या विसर्जनाविषयी तुम्ही काय सांगाल?
आज सातव्या दिवसाचं गणपतीचं आणि गौरींचं विसर्जन इथे दिवाणमान तलावावर होत आहे. मला या माहितीप्रमाणे महापालिकेने एकंदरीत वसई विरार शहर हद्दीमध्ये साधारण 150च्या वरती कृत्रिम तलाव केलेले आहेत आणि दिवाणमानला इथे एक, इथे एक आणि गावाच्या तिकडे वेशीवर एक, असे तीन दिवाणमान तिकडे कृत्रिम तलावाचं केलेलं आहे. आणि नागरिक विनंती केल्यानंतर 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे गणपतीचं बरंचसं विसर्जन कृत्रिम तलावात झालेलं आहे. आणि फक्त इथेच नाही तर नवघर माणिकपूरमध्ये प्रभाग एच मध्ये पंचवटी नाका, समता नगर, दोस्ती, कौल हेरिटेज असं पाच सहा, उमेळमान असे पाच सहा ठिकाणी केल्यामुळे आपण प्रत्येक वर्षीप्रमाणे बघतोय तर गणपती विसर्जनासाठी दिवाणमान तलावावरची गर्दी ही आता विखुरली गेलेली आहे आणि नागरिकांना चांगली सोय झालेली आहे. यापरी बहुजन विकास आघाडीमार्फत पाच फिरते तलाव गेलेले आहेत. म्हणजे गणपती आपल्या दारी याप्रमाणे फोन केला तर ते फिरतं वाहन देखील तिकडे जातं आणि त्यात कृत्रिम तलावात देखील गणपतीचं विसर्जन होतं. त्यामुळे एकंदरीत चांगली सोय वसई विरार शहर महापालिकेमध्ये झालेली आहे आणि त्याचा आनंद सगळे गणेशोत्सव मंडळवाले, गणपती प्रेमी घेत आहेत.
पूर्वीपासून सर्व मंडळाला असं वाटत होतं की तलावात विसर्जन केलं तर त्यांच्या मनाला एक वेगळा आनंद मिळत होता. त्यासाठी तुम्ही कुठे आता मागणी करता का की आपल्या काही ठिकठिकाणी असे परमनंट कृत्रिम तलाव आणि मोठ्या प्रमाणात बनवावे, जेणेकरून मोठ्या मूर्त्या देखील तिकडे विसर्जित होतील?
मोठ्या मूर्ती ह्या जनरली समुद्र किनाऱ्यावर जातात. म्हणजे आताच एक 10 फुटी गणपती वगैरे आलेले, ते बोलले की आम्ही समुद्रावर जाऊ असं. त्यामुळे ते देखील एक नैसर्गिकच आहे समुद्र वगैरे. शेवटी शासनाचा किंवा कोर्टाचा काय आदेश आहे की नैसर्गिक तलावात विसर्जन न करता कृत्रिम तलावात गेल्यामुळे पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे, वायू प्रदूषण, जल प्रदूषण असेल, हे कमी होऊन जाईल आणि त्यामुळे ठिकठिकाणी कृत्रिम तलावात केले आहेत आणि नागरिक स्वतःहून लाभ घेत आहेत.
आता तुम्ही काही मंडळांनी आपल्या इकडे फायबरच्या किंवा धातूच्या मूर्त्या देखील बनवायला सुरुवात केली आहे, जेणेकरून विसर्जनासाठी न जाता ती एका ठिकाणी ठेवली जाते आणि पुन्हा दरवर्षी त्याचं व्यवस्थितरित्या पूजा अर्चना केली जाते. त्याबद्दल तुम्ही जनतेला काय आवाहन करा?
नाही, एक चांगला हा हे आहे की आपल्याकडे साईनगर गणेशोत्सव मंडळ जे आहे ते प्रत्येकी वर्षी छोटी गणपतीचंच पूजा करतात आणि मोठी गणपती राखून ठेवतात वर्षानुवर्ष आणि नंतर ते कलर वगैरे करून पुन्हा ती हे करतात आणि ही एक चांगली प्रथा आहे ही. कारण त्यामुळे खर्चाला देखील थोडंसं हे होईल आणि शासनाचे नियम असतील त्याप्रमाणे मग छोट्या गणपतीचं विसर्जन देखील त्याप्रमाणे करता येईल. त्यामुळे हा जो कित्ता आहे म्हणजे साईनगर गणेशोत्सव मंडळाचा, असा सगळ्यांनीच गिरवायला पाहिजे. काल मी ETV वाले ते आमचे पिळणकरांच्या घरी गेलो, त्यांनी गेली 60-70 वर्ष वाडवडिलांपासूनची मूर्ती ठेवलेली आहे आणि तिचंच ते प्रतिष्ठापना करतात आणि प्रत्येक वर्षी परत छोट्या मूर्तीचं विसर्जन करून ती मूर्ती तशीच ठेवतात. ही प्रथा जर सगळ्यांनी केली, आमच्याकडे कडोलीकर सर होते, ते देखील धातूची मूर्तीची पूजा करायचे आणि घरातल्या घरातच विसर्जन करायचे आणि पुन्हा ती मूर्ती ठेवायची. हे सगळ्यांनीच केलं तर याच्यावर जो होणारा खर्च आहे तोही टाळेल आणि महत्वाचं म्हणजे होणारं जलप्रदूषण, वायू प्रदूषण देखील टळेल. त्यामुळे हा कित्ता सगळ्यांनी गिरवावा अशी मी विनंती करतो.
तर आता मानकर साहेबांनी देखील सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे की जर का आपण फायबर किंवा धातूच्या मूर्ती आणल्या आणि त्याचं पूजन केलं आणि घरामध्ये हमेशा दर वर्षासाठी ठेवून दिलं तर होणारा खर्च आणि पर्यावरणाचा देखील ऱ्हास होणार नाही आणि वसईसाठी आपण संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श आपण ठरू, म्हणून सर्वांनी तसं करावं असं मानकर साहेबांचं म्हणणं होतं. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह मोजेस डिसुजा, नमस्कार.